नुसत्या सुगंधाने खावासा वाटणारा हिरव्या वाटणातला वाटाणे भात आज आपण बनवणार आहोत. किती मस्त दिसतोय बघू शकता तुम्ही. मस्त अगदी दणकून वाफसुद्धा बसली आहे ह्याला. रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी साहित्य घेतले आहे: कोथिंबीर, वाटाणे, 2 कांदे, 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या, पुदिना, लिंबू, हिरवी मिरची घेतली 2, कोथिंबीर, बटाटे, खडे मसाले, तांदूळ आणि आपल्याला काही मसाले लागणार आहेत. मिक्सरच्या भांड्यात 4 ते 5 पुदिन्याची पानं घेतली, 2 हिरव्या मिरच्या घेतल्यात, 5 ते 6 लसूण घेतलेत, अर्धा इंच आलं घेतलं आहे आणि इथे मी फ्रेश कोथिंबीर घेतली आहे. कोथिंबीर फ्रेशच घ्या, म्हणजे थोडासा काळवटपणा त्याला येणार नाही भाताला. खूप मस्त लागतो हा भात, एकदा नक्की ट्राय करून बघा. आता हे जाड आपण वाटून घेणार आहोत जरासं. वाटून झाल्यानंतर मी कढई तापत ठेवले. कढईमध्ये मी माझा चमचा बघू शकता तेलाचा, तेवढे 4 चमचे मी तेल घातले. तुम्ही तेलाचं प्रमाण कमी अधिक करू शकता. तेल तापल्यानंतर आपल्याला ह्याच्यात खडे मसाले घालायचे. मी 1 तमालपत्र घेतले तोडून, दालचिनी, 1 लवंग आणि 4 काळी मिरी घातली आहे. हे 2 मिनटं भाजल्यानंतर आपण जे कांदा घेतला होता उभा कापून तो घालणार आहे आणि कांदा आपल्याला थोडासा परतून घ्यायचा आहे. जास्त ट्रान्सपरंटसुद्धा नाही करायचा, जरासा परतून घ्यायचा आहे. कांदा माझा परतून झालेला आहे, तुम्ही बघू शकता. आता त्याच्यामध्ये आपण केलेलं हिरवं वाटण घालणार आहोत. हिरवं वाटण घालून झाल्यानंतर आता हे हिरवं वाटण आणि कांदा आपल्याला चांगला असा परतून घ्यायचा आहे. 1-2 मिनटं ह्याला चांगलं परतून घेतलं मी. आता इथे मटार मी स्वच्छ धुवून घेतलेत. हा सीझनमधला ताजा मटार आहे. आणि 1 बटाटा घेतला आहे मी, मोठे फोड करून घेतलेत त्याचे. आता हे व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया. छान असं मिक्स करून घेतलं ना म्हणजे त्याचा मसाल्याचा कच्चापणासुद्धा निघून जातो आणि चवीलासुद्धा उत्तम लागतो मसाला भात आपला. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये मी थोडंसं 2 चमचे पाणी घेतलं आहे. मिक्सरला जो मसाला होता ना तो सगळा परतून घेतला आहे आता मी.
इथे काही मसाले घालणार आहोत, पावडर मसाले. पाव चमचा हळद, पाव चमचा जिरेपूड आणि पाव चमचा धनेपूड. इथे मी लाल तिखट नाही वापरलं आहे, कारण की मला हिरव्या वाटणातला करायचा होता. लाल तिखट घातलं असतं तर ते लाल तिखटचा कलर येतो त्याच्यामध्ये, म्हणून मी लाल तिखट नाही वापरलं आहे. तुम्हाला जर वापरायचं असेल तर तुम्ही पाव चमचा किंवा त्याच्यापेक्षा थोडंसं अधिक तिखटाप्रमाणे तुम्ही घालू शकता. आता छान आपला मसाल्यांना तेल सुटलं आहे, तुम्ही बघू शकता. त्यावेळेला मी याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालणार आहे. चवीपुरतं मीठ घालून झाल्यानंतर मी छान असं परतून घेतले. जे तांदूळ घेतले होते ते मी आधी पाण्यात नाही भिजत घातले, मी फक्त 2-3 पाण्याने स्वच्छ धुतले आणि कढईत घालणार आहे डायरेक्ट. हा माझा बासमती तांदूळ आहे. हे मी जे प्रमाण सांगते ना ते 3 जणांसाठी सांगितलं आहे, म्हणजे 2 मोठे आणि 1 छोटे असं खाऊ शकतात. तुमच्याकडे जर मोठी माणसं खाणारी असतील ना तर तुम्हाला प्रमाण वाढवावं लागेल. आता हे सगळं साहित्य व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे मी एकदा. मसाले तांदळामध्ये छान परतले गेलेत. आता जेवढा मी तांदूळ घेतला होता त्याच्याहून दुप्पट पाणी घालणार आहे. आता बासमती तांदूळ असल्यामुळे त्याला पाणी थोडंसं कमी लागतं. मी जेवढा तांदूळ घेतला होता ना त्याचे 1 वाटी आणि वरतून थोडंसं एकदम पाणी घातलं आहे, म्हणजे 2 ते 3 चमचे. आत्ताच किती छान कलर दिसतोय ना याचा. थोडंसं पाणी वाढवलं आहे अजून, तुम्ही बघू शकता. थोडासा लिंबाचा रस घालते आणि पुन्हा एकदा ह्याला व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. आता ह्याच्यावर झाकण ठेवून ह्याला 10 मिनटं शिजवून घेणार आहे, म्हणजे आपला भात, बटाटा आणि वाटाणा छान शिजेल असा. तुम्ही बघू शकता भात वाटाणा छान असा मस्त शिजला आहे. तुम्हाला दाखवते भात व्यवस्थित शिजलाय की नाही ते. भात अगदी परफेक्ट शिजलाय, बघू शकता. त्याच्यानंतर बटाटासुद्धा दाखवते.
बटाटासुद्धा आपला व्यवस्थित शिजला आहे आणि वाटाणासुद्धा. आता हे ना मी 2 मिनटं असं ह्याच्यातली सगळी वाफ काढून घेणार आहे. पहिले थोडीशी कोथिंबीर घालते वरतून. कोथिंबीरशिवाय आपला कुठलाच भात पूर्ण होत नाही. कोथिंबीर घातली आणि ह्याला एक 10 ते 15 मिनटं मी झाकून ठेवणार आहे. ह्याच्यावर जड आता मी खलबत्ता ठेवला आहे, उपडा करून ठेवला आहे मी. त्याचं कारण असं की जेव्हा आपण झाकून ठेवतो तेव्हा भात चांगला मुरला जातो आणि मसाले छान मुरतात त्याच्यामध्ये. तुम्ही बघू शकता भात वाटाणा आणि मसाल्यामध्ये छान मुरला गेला आहे. आता हे मी सर्व करून घेते. मी काकडी आणि कांद्यासोबत सर्व केला आहे. मस्त गरम गरम हिरव्या वाटणातला हा वाटाणे भात आहे. थंडीच्या दिवसामध्ये किचनमध्ये काम करायचा खूप कंटाळा येतो, खूपच थंडी आहे सध्या. तुम्हीसुद्धा एकदा या पद्धतीने हिरव्या वाटणातला वाटाणे भात नक्की करून बघा आणि आवडल्यास एक लाईक, शेअर आणि
सबस्क्राईब करा.
व्हिडिओ आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत
thank you.